Aapli Charcha News digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. प्राप्तिकर सवलतींनी नोकरदार, मध्यमवर्गीय आणि शेतकऱ्यांना दिलासा, आमदार विक्रम पाचपुते. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पात नोकरदार, मध्यमवर्गीय, करदाते आणि शेतकऱ्यांसाठी मोठ्या सवलती जाहीर केल्या आहेत. प्राप्तिकराच्या मर्यादेत मोठे बदल करण्यात आलेले असून नोकरदारांच्या स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा 50,000वरून 75,000पर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे 12 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या नोकरदारांना प्राप्तिकर भरण्याची गरज नाही. सामान्य करदात्यांसाठीही सवलती वाढवण्यात आल्या असून 4 लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त राहणार आहे. त्यानंतर 8 लाखापर्यंत 5%, 8 ते 12 लाखापर्यंत 10%, 12 ते 16 लाखापर्यंत 15%, 16 ते 20 लाखापर्यंत 20%, 20 ते 24 लाखापर्यंत 25% आणि 24 लाखावरील उत्पन्नावर 30% कर आकारले जाणार आहे. वरिष्ठ नागरिकांसाठी कर कपातीची मर्यादा 50,000हून 1 लाख रुपये करण्यात आली आहे. तसेच करदात्यांना 4 वर्षाच्या आत प्राप्तिकर विवरणपत्र भरता येणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 5 लाखापर्यंत वाढविण्यात आली असून 100 जिल्ह्यामध्ये कृषीधन धान्य योजना लागू केली जाणार आहे. सूक्ष्म उद्योगांना कर्ज सुविधा, मागासवर्गीय महिलांसाठी विशेष योजना यासारख्या बाबींचा यात समावेश आहे. याशिवाय अनेक वस्तूंच्या किमतीत घट होणार असून त्यात LED, LCD, वैद्यकीय उपकरणे, इलेक्ट्रिक वाहने, मोबाईल संच यांचा समावेश आहे. 2025पर्यंत 40,000 नागरिकांना घरे उपलब्ध करून देण्याचा सरकारचा संकल्प आहे. तसेच 2047पर्यंत 100 गिगावॅट अणुशक्ती उत्पादनाचा उद्देश ठेवण्यात आला आहे. या अर्थसंकल्पामुळे सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय नागरिकांना मोठा दिलासा मिळेल, असे आमदार विक्रम पाचपुते यांनी सांगितले. आगामी आठवड्यात नवीन प्राप्तिकर विधेयक संसदेत मांडले जाणार आहे.